येवला व लासलगाव या दोन्ही आगारांमध्ये बसेसचा तुटवडा असल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे येवला व लासलगाव आगारास प्रत्येकी 25 नवीन बसेस प्राधान्याने द्या अशी मागणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आशिया खंडात कांद्याची मोठी बाजारपेठ असून नावलौकिक असलेली लासलगाव बाजारपेठ आहे. देशाच्या विविध भागातून व्यापारी व कांद्याशी संबंधित असणाऱ्यांची वर्षभर या लासलगाव बाजारपेठेत ये जा चालू असते. लासलगाव हे चांदवड, मनमाड, येवला, कोपरगाव, NASHIK, पिंपळगाव, निफाड यासारख्या मोठ्या व्यापारी तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. परंतु बसेसच्या कमी संख्येमुळे विद्यार्थ्यांसह प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. लासलगाव येथील बससेवा ही पूर्वीच्या 100%च्या तुलनेने केवळ 10% प्रवासी वर्गाला दिली जात आहे. लासलगाव आगारातील स्क्रॅप बसेसच्या जागी नवीन 25 बसेसची आवश्यकता असून त्यामुळे येवला आगारासाठी किमान 25 नवीन बसेस आणि लासलगाव आगारासाठी 25 बसेस प्राधान्याने मिळाव्यात अशी मागणी छगन भुजबळ यांनी पत्राद्वारे केली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, येवला.